आमचा रिअल स्ट्रगल चालू आहे बघा. ओवीला शाळेत सोडलं, ओरिजिनल दिसली पाहिजे. हा, इकडे पहिले सेफ्टी फर्स्ट.
घरच्या नावमध्ये येतो ना मग.
<laughs> त्या म्हशी बघा कशा आराम करतायत. आपण पण बसूया का त्यांच्यावर जाऊन? ए, टिटवाळ्याचा रस्ता कुठे आहे? सो गाभाऱ्यात तर व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, पण माझं चॅनल आहे युट्यूबवर. मग लगेच आजी साडी नाराज करते. वा वा. <laughs> मंदिराची खास वैशिष्ट्य म्हणजे हा पाईप बघताय. गणपती बाप्पा.
मोरया.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं वाटतंय हे ताट? मस्त वाटतंय ना? आज माझी फेवरेट पावभाजी बनली आहे. का? कारण आज आहे आमची ट्वेल्थ एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी. आणि अजून एक गोष्ट आहे, आज माझ्या पप्पांचा सेवन्टी थर्ड बर्थडे आहे.
बाबांचा बर्थडे आहे.
Seventy seventy second seventy second कसा बोलणार?
Second.
सेवन्टी
सेव्हन्टी टू पूर्ण झाले, सेव्हन्टी थ्री
थर्ड हा लागलं, तेच बर्थडे आहे. सो म्हणून आजचा हा स्पेशल मेनू आणि आजचा ब्लॉग मी जरा लेटच चालू केलाय, कारण आम्ही आता चाललोय कुठे?
आम्ही नंतर सांगणार.
फायनली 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 सांगितलं मी ॲक्च्युली काल, टिटवाळा.
सांगितलं.
माझी बाईक पहिल्यांदाच टिटवाळा जाणार आहे आणि आज निमित्त चांगलं आहे म्हणून प्रणिता आणि मी आमच्यासाठी आणि बाबांसाठी तिकडे आशीर्वाद घ्यायला चाललोय. ओके, सो चला. अरे हे बघ, ओवीने काय बनवलंय बघू. हॅपी अॅनिव्हर्सरी दोन वेळा लिहिलंय आणि हॅपी अॅनिव्हर्सरी. अच्छा, तुम्ही दोन वेगळे पेपर कशाला? एकच पेपर वापरता ना? लय पेपर आले तुमच्याकडे, पण मस्त बनवलंय यार. Thank you ओवी. मला आवडलं काय माहितीये का, तिने मला बारीक बनवलंय.
मला पण
नाही यार,
मोठा बनवलंय मम्मीला.
मोठं बनवलंय. अच्छी आधी बघ, कव्हर अप कशी करते. अपसेट करणार नाही, पण thank you. So चला आता आम्ही हे पटपट खातो आणि मग निघतो आमच्या जर्नीला. हो, ऍक्च्युली आता प्रणिताला खूप कामं होती, मग प्रणिता फ्रेश होणार. वा मस्त, thank you.
Thank you, welcome.
So Pranita fresh होते तोपर्यंत मी ओवीची तयारी करतो. ओवीची तयारी झाली आहे म्हणा.
ते मुलुंडला मिळते तशी लागते ना.
हम्म आम्ही घरीच खाऊन निघतोय म्हणजे आम्ही बाहेर खाणार नाही असं असं तर आहे.
पप्पा, आपण बाईकवरून जातोय ना, मग मी कशी मावणार?
हा हो, मावणार रे, आम्ही दोघं बारीक झालोय.
मग पण माझी बॅग बॅग कशी
आम्ही दोघं बारीक झालोय ना, मग मावणार आम्ही.
म्हणजे मी साडी आहे. हा
<laughs> हे आली लिफ्ट, आली लिफ्ट आली. चला आम्ही आता निघतो ओवीला शाळेत सोडून, मग आम्ही जाणार पुढे.
टिटवाळा.
किती टिटवाळा. नीट दरवाजा लावा. ओके, छान दिसते प्रणिता. Happy anniversary Pranita. चला लवकर. जय श्रीराम. इकडे झाडा कापायचं काम चालू आहे, कारण झाडं खूप वाढली आहेत. हे बाजूला प्रणिता. आणि हे बघा सगळी झाडं तोडतायत. होय, झाडं तोडायची नसतात ना.
ओईला पुढे बसवताय.
हा या लवकर होई, चला लवकर, चला लवकर, चला. अरे बाबा माझे, हे तिथे नाही, तिथे नाही, इथे पाठव, इथे याच्यावर
बॅग
हे कानातले काढायला लागतील.
नाही का लागताय तुम्हाला?
हा
मला कळतच नाही काय होतं.
अरे थांबा,
चला लवकर.
समटाइम्स ओपन.
अरे थांबा,
जीव घाबरला माझा आता.
अरे करा ना अजून.
अरे बॅग काढा ना, बॅग काढा.
हिचं काय होतंय? हिचं उतरा उतरा. चष्मा कशाला घालायचा पण?
मला दिसत नाही त्याच्यामध्ये.
खाली करा ना अजून.
नाही जाते ना खाली आहे.
हा बस सर, ये ये ये. बॅग काढायची, बॅग पकडा, बॅग पकडा ना हिची पहिले. हिचं तर भलतच काय
मला काही दिसत नाही, मला उमजत नाही याच्यामध्ये. No used to all this claustrophobic thing.
तर रे. सेफ्टी फर्स्ट. लिहोतलीला हिला चढता पण येत नाही.
गणपती बाप्पा,
आणि पाय वर ठेवा, ब्रेकवर पाय नका ठेवू. हा गाडी पुढे जाणार नाही. बोला मोरया मोरया जय सोये ए बाबा जय.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची, महादेवी माता की.
ओय म्हणजे पाय, म्हणजे पाय क्रॅम्प आला माझ्या मम्मी. जरा पुढे बसा ना टाकीवर. बसले का?
हो
हा काय क्रॅम्प आला रे. ओवी, तुम्हा दोघांना ही गाडी गिफ्ट करू का समोरची?
हा,
ही बघा ही गाडी ओवी आणि प्रणिताला गिफ्ट करायचा विचार आहे मला. तिरंगा शाळेत जायला बरी नाही ना. बाय ओवी, good day.
Bye, all the best बेटा.
जा सावकाश. हा आम्ही तुम्हाला सरप्राईज आणतो तिकडून. Okay bye bye.
अय प्रणिता,
हॅलो, चला बाय बाय.
चला बाय Bye bye.
आमचा रिअल स्ट्रगल चालू आहे बघा. ओवीला शाळेत सोडलं, घरी हेल्मेट टेस्ट केलं तर गेलं. आता हे सगळं
तरी क्लिप लावली ना सर.
क्लिप कानातले सगळे काढले, आधी घातलेली घरातून निघताना.
मला फोटो बिटो काढायला तुम्ही
तिकडे जाऊन काढणार नाही, इकडे कशाला काढणार? ओरिजिनल दिसली पाहिजे. हा इकडे पहिले सेफ्टी फर्स्ट.
घरच्या लावमध्ये येतो ना मग.
हा आता कसं बरोबर बसलं. ही बाजूला.
मला ते हेल्मेटची सवय नाही, मला असं उलटीसारखं होतं ते हेल्मेट घालून.
हम्म पण जास्ती नका. ओके गरम झालं तर ते काच उघडायची बघा. हा ओके. हम्म.
तर काय मी स्वतःसाठी फोटो तिकडे
<laughs> प्रणिता फनी वाटते पण.
फनी ना, मला इरिटेट होत बघून.
चलो अँड the journey begins. बसले का?
असं
चढा सावका चढा, गदा गदा हलू नका मग. Let's go. परत एकदा गणपती बाप्पा मोरया. बारा वीस ला निघालोय, आता किती वाजता पोहोचतो बघूया. तसं तर मॅपवर एक तासाचा रस्ता दाखवतोय. सो आम्ही चाललोय नाईन्टी फीट रोड वरून. थांबा जरा, थांबा जरा. हा लागला नाईन्टी फीट रोड. आई तिसाई देवी उड्डाण पूल. ह्याला आधी पत्री पूल नाव होतं, आता बघ काय नाव दिलंय. सो हा आहे बैल बाजार आणि बैल बाजाराच्या समोरूनच बघा कल्याणची मेट्रो जाते बघा. जोरात काम चालू आहे रे. एवढ्या ट्रॅफिक मधून तुम्ही मेट्रो जाणार म्हणजे मेट्रोला कसला ट्रॅफिक म्हणा. हा पण सिटी मधून सिटी मधून काय भाव येईल ना इकडे. मित्रांनो तुम्हाला न्यूयॉर्कचं टाइम स्क्वेअर तर माहितीच आहे ना, आज तुम्हाला कल्याणचं टाइम स्क्वेअर दाखवतोय बघा. हे आहे कल्याणचं टाइम स्क्वेअर म्हणजे प्रभाकर ओक टावर, छत्रपती शिवाजी महाराज चौक.
हॅलो, <laughs> मस्त वाटतं ना असं. कल्याण मधून आता बाहेर पडलो, आता शहाड क्रॉस करायचं आहे. दोन्ही एरियांमध्ये भरपूर ट्रॅफिक असतो. पुलाचं काम चालू आहे म्हणून खालून जावं लागतंय. ऍक्च्युली तो तिकडचा रस्ता बंद आहे म्हणून आता तीच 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 हम्म. दुसऱ्या साईडला फिरवा. फिरवलं आणि दाबून काढायचंय. ही वाट ला वाट लावेल ही बाई, ही बाई वाट लाव ही बाई वाट लावेल. तुम्ही कुठे फिरत होते?
असं
येड रे येड. मोबाईल काढा आणि मॅप लावा मला, मला इकडून रस्ता नाही माहित.
बॅटरी लो आहे मोबाईलची, बॅटरी चार्ज नाही झाली.
बघू, फिफ्टी सेवन भरपूर आहे. आणि आता हे चालू करा मॅप, लवकर लवकर. इथेच एक वाजलाय. <laughs> टिटवाळा मंदिर. चला बसा. अरे नको ना, दुखतंय ना पागल.
गरम झालं माहिती का तिकडे, गरम झालं इकडे,
हा गरम झालं, अजून गरम होणार आहे. चला
इथे गरम झालं.
बघू, चला.
पहिले तुम्ही नाही नाही नाही
अरे नको नको, सॉरी, मी माफी मागतो, माफी.
कधीच नाही सांगत.
ओके, आता मॅप लावलाय, आता चुकणार नाही आम्ही. आता बघूया पुढे पुढे रस्ता कसा आहे. नदी बघ, कुठली नदी आहे?
कुठे
नदी म्हणजे नदीच वाहते ना इथून पागल. उल्हास नदी आहे, उल्हास. हा रस्ता मस्त आहे, पहिल्यांदाच आलोय आम्ही रस्त्याने. मस्त झाडी बिडी. वा, असं माळशेजला कधी जाणार पण आपण? थंड आहे रे इकडे वातावरण. कुठून कुठून रस्ता आहे ना हा,
मग कसं पण बरोबर चाललो.
बरोबर चालू. मॅपवर तर दाखवत आहे. हे बघ ना, हे सगळे क्वार्टर्स आहेत, क्वार्टर्स एनआरसी चे आहेत काय? एनआरसी म्हणजे <laughs> बापरे, कुठून तरी आतून चाललोय बाबा आम्ही, एकदम हॉन्टेड. रस्ता पण काय बरा नाही तसा, एकदमच गावातून आहे. माझी क्युरिओसिटी वाढली आहे की हा रस्ता निघतो कुठे. मित्रांनो, दरवेळी मॅप दाखवेल त्याच रस्त्याने जाऊ नये, कधी कधी तोंडाने विचारा, कारण लयच शॉर्टकट दाखवतो कधी कधी, जो की रस्ता खराब असतो. त्या म्हशी बघा कशा आराम करतायत. थांबणार नव्हतो मी, पण त्यांना बघून थांबायचं वाटलं. आपण पण बसूया का त्यांच्यावर जाऊन?
नको, आपण सेम दिसू.
<laughs> एन्जॉय. भरपूर वेळाने जरा चांगला रस्ता लागलाय. I hope हा कंटिन्यू राहील. कुठली गावं, कुठलं नाव काय बघतच नाही, असंच चाललोय आपण. कुठलं?
मानिवली.
मानिवली. पप्पा असते तर नक्की शिव्या घातल्या असत्या.
एक थोबाडीत पण खाल्ली असती मी. परत गाव, थोडा मोकळा रस्ता येतो, खड्डे येतात, मग गाव येतं. जय हनुमान मंदिर. अरे टिटवाळाचाच टिटवाळाचाच मॅप टाकलाय ना आपण. हे काय कुठून आलोय आपण? हे बघ, अशी टनल बघितली की मला टर्मिनेटर पिक्चर आठवत. ए टिटवाळ्याचा रस्ता कुठे आहे? मला टिटवाळा आला आणि मला कळलंच नाही टिटवाळा आला. टिटवाळा आला. हा आता आतला ओळखीचा रस्ता टिटवाळा. बाप रे, जाम आतून आतून आलो. बघ इकडे बिल्डिंग झाल्या. आज मंगळवार आहे मित्रांनो, चांगला दिवस आहे. आणि प्लस आमचे ॲनिव हा सगळे दिवस चांगले असतात, पण आज स्पेशल आहे ना.
मंगळवार आहे, आपली ओळी पण मंगळवारी झाली.
हा आमची ओवी पण मंगळवारची आहे, म्हणजे मंगळवारी जन्माला आली आहे. आज अॅनिव्हर्सरी पण आहे, एंगेजमेंट. आज पप्पांचा वाढदिवस आहे. आणि आज फर्स्ट टाइम माझी बाईक टिटवाळाला आलीच finally. Baby all for you. ते बघा मंदिर. सो फायनली मंदिराकडे पोहोचलोय. आता इकडे जरा फोटो सेशन करूया आणि मग ताट घेऊया. हा स्ट्रगल वेगळा आहे. <laughs> चष्मा काढा पहिले. तो आम्ही या दुकानातच हेल्मेट आणि हे सगळं ठेवलंय. धनंजय पुष्प भंडार आणि ताट घेतलंय. चला सावकाश, पाय घसरेल. दुपारचे आलो म्हणून गर्दी पण नाही आहे, पूर्ण खाली आहे. दर्शन घेऊन झालं आणि हा मोठा हार घेतला मी देवाचा, बाईकला घालायला, बाईकला.
काय झालं?
सो गाभाऱ्यात तर व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, पण इथे काढू शकतो. असंच उभे राहा आणि हळूच बाजूला आता. गणपती बाप्पा मोरया. सो आता आम्ही चाललोय प्रदर्शन बघायला. चला, काय घ्यायचंय? कंदी पेढे.
আগে চলো খেয়ে নি, তারপরে।
हे कंदी पेढे.
छोटी मागणी खाणारी तीच आहे कारण.
हे घेऊ मग. कंदी पेढ्यांचाच मोदक आहे ना? कसं? सत्तर रुपये. ओवीचे फेवरेट मोदक तर घेतले, पण आता काहीतरी तिला वस्तू घेऊया जे तिला आवडेल. आतमध्ये तर दर्शन नीट नाही झाले, पण हा बघा, हा फोटो बघून घ्या आणि बोला आणि लिहा कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया. सो टिटवाळ्याच्या मंदिरातून दर्शन घेऊन झालंय. आता आम्ही चाललो इकडे दुसऱ्या मंदिरात. तुम्ही इकडे टिटवाळ्याला आले असतील तर या मंदिराबद्दल पण तुम्हाला माहित असेल. दाखवतो मी कुठलं मंदिर. चला, तुझं नाव काय? <laughs> आजीने मला सांगितलं इथून शॉर्ट काढ, कलश बरोबर येणार बघ. हा, आजी बरोबर बोलले एकदम. तर मित्रांनो, हे आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर टिटवाळ्यामधील. हा मग माझं चॅनल आहे युट्यूबवर. मग लगेच आजी साडी नाराज करते. वा वा. <laughs> काय नाव सांगा तुमचं? खूप छान दिसताय तुम्ही.
अरुणा अरुणा हरचंद्र भोईर.
अच्छा, अरुणा, अरुणा
अर- अरुणा हरचंद्र भोईर.
भोईर, अरुणा भोईर. हे तुम्ही उद्या दिसणार माझ्या चॅनलवर. सगळंच इन मराठी चॅनलचं नाव आहे.
हं?
चॅनलचं नाव आहे युट्यूबवर सगळंच इन मराठी.
हं.
ओके, हा छान दिसताय तुम्ही.
हं.
आणि आजीने शॉर्ट सांगितला तसा मी काढलेला आहे. चला आता आतमध्ये बघूया. सो मित्रांनो, हे आहे टिटवाळ्यामधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर. बघा, मी लहान असल्यापासून इथे येतो आणि तेव्हाचं मंदिर खूप जुनं होतं, पण आता खूप भव्य आणि मस्त करण्यात आलं आहे बघा. सो मित्रांनो, या मंदिराला शंभर वर्ष पूर्ण झाले बघा. जुनं मंदिर असं दिसायचं आहे बघा. मंदिराची खास वैशिष्ट्य म्हणजे इकडे तुम्ही हा पाईप बघताय जो गोमुखातून येतोय बघा. हा बघा, असा गोमुखातून हा पाईप येतोय. आणि इकडे असं म्हणतात, जर तुम्ही कान लावून नीट ऐकलं तर तुम्हाला पंढरपुरात जे टाळ गजर आणि हे सगळं होतं त्याचा आवाज इथे ऐकू येतो. सो कसं ऐकायचं ते मी आता तुम्हाला दाखवतो. असं बसायचं आणि असं असं ऐकायचं. तर तुम्ही मन शांत करून पण केलं, आता तुम्ही मन शांत करून नीट ऐकलं तर तुम्हाला येईल. सो मंदिराचं जीर्णोद्धार झालाय आणि नक्षीकाम खूपच चांगलं केलंय बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मंदिराचं दर्शन झालं आणि अजूनही आजीने अजून एक तो शॉट सांगितला
आपल्याला बसताना येते, काय करशील?
ना, असू दे. तर आजीला मी आता चॅनलचं नाव लिहून देतो, उद्या आजी दिसणार आहे. हा, अरुणा भोईर, बरोबर ना? हा, दर्शन घेऊन झालं आणि आजीचा आजीचा उत्साह मला आवडला, कारण तिने
आजी लेडी बाबासारखी दर्शन इकडे जा- दर्शन ते बघ असं असं करत असं.
आ तिने मला दुसरा शॉट पण जो तुम्हाला ह्याचा शॉट दिसला तुळशीचा, तो पण त्या आजीनेच घ्यायला सांगितला. सो म्हणून मी आजीला कव्हर केलं. सो नक्की त्या आजीसाठी एक लाईक मारा आणि कमेंट पण करा. आता चला, हा मोठा हार घेतलाय ना, हा मी आता बाईकला घालतो आणि अजून एक हार आहे तो घरच्या देवाला. आणि आता प्रणिता थांबली आहे कशाला?
ओवीला मला चांगला घ्यायला.
लवकर घ्या, आपल्याला पोचायचं टायमात. ओके, सो मित्रांनो, फायनली माझी गाडी आज बाप्पाकडे घेऊन आलो मी आणि तिला आता आशीर्वाद लागले. माझ्या प्रत्येक गाडीला आणलं होतं, ही पण आली फायनली. सो आता हाच बाप्पाच्या अंगावरचा हा हार आहे. तो बाप्पाच्या अंगावरचा हा हार जो आहे तो आता मी माझ्या ब्लॅक बीचला घालणार आहे. मोठा, खूप मोठा हार आहे रे. I hope हा टायर मध्ये नाही येणार बघा.
नाही आता.
नाही ना ना असं वरून घेऊ बघा समोरून.
बरोबर आहे. नाही येणार.
हम्म? ओके, असेच राहा. समोर या, मागे मंदिर आहे, समोर आहे. हार हालत नाही ना बघा. हम्म? बरोबर आहे हार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया. मोरया. जय. सोय.
ओके बाप्पा, येतो. I hope मी अजून अशा माझ्या भरपूर साऱ्या गाड्या घेऊन तुझ्याकडे येत जाईन दर्शनाला.
बंगला, बंगल्याचा फोटो.
बंगला तो उचलून आणू शकत नाही हो ना प्रणिता.
फोटो
<laughs>
अजूनपर्यंत लावायचं.
चला बोला गणपती बाप्पा.
मोरया.
<laughs> तुम्हाला जोरात नाही मारतायत, मी दाखवू एकदा.
ए बस बस.
बसा बघूया, फक्त बसा, सावकाश बसा, हळूहळू. पाय पोचतो का त्या साईडला? नाही तर त्या साईडला जाईल.
हो.
सरळ करा. ओके ना?
काढा ना असं.
हा, हे काय चालू आहे ना, व्हिडिओ चालू आहे.
फोटो काढा.
हा, फोटो नाही, व्हिडिओ. व्हिडिओ व्हिडिओ मधून फोटो काढू शकतो.
फोटो काढा. नाही, तुम्ही नंतर नाही देणार मला.
काढणार. अरे ह्याची बॅटरी संपली आहे. समोर उभं राहून काढू. यमासारखी फिलिंग वाटते. यम यम
बन जाऊ.
यम हे हम, हम हे यम.
एंट्री
चला चला, बस आता उतरायचे. वा, उतरा उतरा, ये, ये, ये.
नाही ना.
उतरा. घेऊया घेऊया आपण बाईक, तुम्हाला पण घेऊया.
मला बीएमडब्ल्यू पाहिजे.
ए बी एम डब्ल्यू ए. चला आता घरी जातो आणि माझ्या मोबाईलची पण बॅटरी उतरली आहे. आता डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो. दोन मिनिटं नाही झाले निघून, लगेच मॅडमला पाणी प्यायचंय. काय
मागू नका.
मी मागणार आता. था- एकाला प्यायला पिताना बघितलं, दुसऱ्याला पण ताण लागते ना.
बाहेर दुसरीकडे बघू.
Good evening. So आम्ही टायमात घरी पोचलो आणि आता आम्ही अ, थोड्याच वेळात ओवीला शाळेत घ्यायला जाणार आहे. शाळेत घ्यायला नाही जाणार आहे, पण शाळेत घेऊन कराटे क्लासला सोडायचं आहे आणि तिचं सरप्राईज जे घेतलंय आम्ही ते तिला घरी आल्यावर देणार. आता मी हा कॉफी पितो, मस्त ब्लॅक कॉफी. चलो रेडी. ओके, सो ओवीला मी आता क्लासमधून घेतलेलं आहे, कराटे क्लासमधून, आणि आता ओवीसाठी घरी सरप्राईज आणले तीन.
कारण ओवी आज आम्ही एकटेच गेलो ना, ओवीला नेता नाही आलं, मग ओवीसाठी सरप्राईज आणायचाच होता ना, म्हणून आम्ही ओवीसाठी सरप्राईज आणलाय. तर आता बघूया ओवीचं रिॲक्शन कसं आहे. चला. सो ओवीने एक गिफ्ट बरोबर गेस केलंय. काय <laughs> दुसरं दोन तिला पेशन्स नाही, घरीच जाऊन बघणार आहे ना.
मोदक.
डोळे बंद करायला सांगा.
डोळे बंद करा.
हे
केलंय? हात पुढे करा.
हे काय होतं?
हे सरप्राईज बोल ना. हा हे तिसरं आहे.
तिसरं कुठे? दुसरं?
हे बघ, दोन हेच आहेत, एक नारळ, खोबरं आणि पाणी त्याचं.
अरे अरे,
अरे इकडे इकडे इकडे, अरे रडू नका. सॉरी सॉरी, अरे आणलंय येडी, मी मजाक करतोय. हे बघ, हे बघ, हे बघ. थांब परत परत, आता मजा आहे ना, आता मजा आहे. सॉरी सॉरी सॉरी. अरे डोळे बंद कर, ए डोळे बंद करा, मी आता खरं सरप्राईज होणार.
दमून आले,
डोळे, सॉरी सॉरी सॉरी, हा सॉरी सॉरी सॉरी.
दमून आले, दमून आले ना बाबू.
आलं लगेच रडली रे. एक मिनिट, सॉरी. आता मला सगळे व्ह्युअर्स मला शिव्या घालतील, माझ्या ओवीला रडवलं. आता नाही, आता खरं खर्च. आता हे वाला नक्की आवडणार तुम्हाला. डोळे बंद करा पहिले, परत डोळे बंद करा.
आता मी पप्पाला फटके देणार, पप्पाला फसवणार.
हा डोळे बंद करा आणि हात पुढे करा.
आता नाही फसवणार.
डोळे आता नाही बसणार. अरे बापरे व्ह्युअर्स, I am sorry, तुमच्या ओवीला रडवलं मी. एक मिनिट,
अय्या,
वाव, लबुबू किचन.
काय आहे ते पण ते गोल फिरतं माहितीये का.
ते मधलं गोल गोल फिरतं.
आणि ओवीसाठी आणल्या
एक एक करून घ्या ना, एक एक करून घ्या ना.
नाही आता नको बाबा, ती रडली, मला भीतीच वाटते.
ठीक आहे.
उघडून बघा.
बांगड्या आणि तुमचे फेवरेट मोदक.
थंडी पेढे.
आणि हे बघा, बापरे, आवडलं काय?
हम्म.
आवडलं ना? सॉरी ओवी, मला वाटलं एवढं लगेच रडली.
कारण की ती दमली आहे ना.
मायला ओवीचं बघा बांगड्या बघा किती मस्त आहेत. वा
आवडले बाळ?
छान दिसते ना. असं रडायचं नाही, मस्करी करतो माहितीये ना मी.
हे बघ.
हे बघ, हे बघ, पकडा. ओ, इथे ठेवून जातात मम्मीच्या. इकडे या.
या.
हा आणि हे पकडा बघ, ओवीचा फेवरेट.
लबुबू.
फिरवा ना जोरात एकदा. ये
आणि बघू बघू पेढा खाऊन बघू कशा आहे. फ्रेश फ्रेश.
आवडलं का? खुश ना?
हम्म.
माफ केलं ना मला?
हो.
हो बोलते.
हे बघ. आणि
आणि ओवीचा फेवरेट कंदी पेढा मोदक. वा, चला मग आता एन्जॉय ना. आता माझा व्हिडिओ एंड करा मग. चला या. ओ माझ्या प्रिन्सेस लगेच रडली, नारळ दिल्यावर लगेच रडली ती.
दमून दमून येते ना ते.
दमून येते ती. ऍक्च्युली मस्करीच्या मोडमध्ये बिलकुल नव्हती. सॉरी ओवी अँड सॉरी या सबस्क्रायबर, माझ्या क्यूट ओवीला रडवलं मी म्हणून. आणि I hope हे गिफ्ट आवडलं तुम्हाला. हा मग तुम्ही पण विचारा लोकांना आजचा व्हिडिओ आवडला का?
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs>